नमस्कार, Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला खूप छान छान अशा ब्युटी टिप्स सांगणार आहे. तर टीप नंबर एक, आठवड्यातून एकदा केसांना दही लावल्यामुळे केसांचा कोरडेपणा निश्चितच कमी होतो. त्याचबरोबर केस मऊ होतात आणि केसातील कोंडासुद्धा बऱ्याच प्रमाणात नाहीसा होतो. टीप नंबर दोन, जर तुमची त्वचा वारंवार कोरडी होत असेल तर दुधामध्ये मध मिसळून चांगली चेहऱ्याची मालिश केल्यानंतर कोरडेपणा निश्चितच कमी होईल. टीप नंबर तीन, जर उन्हामुळे किंवा कोणत्याही कारणामुळे तुमचा चेहरा जर काळपट होत असेल तर तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं मध आणि हळद घेऊन त्याची पेस्ट बनवून पंधरा मिनिटे चेहऱ्याला तसंच लावून ठेवावं. हळूहळू चेहरा उजळण्यासाठी नक्कीच मदत होईल. टीप नंबर चार, त्वचेसाठी मॉइश्चरायझर खूप उपयुक्त असतं. त्यासाठी आपण मॉइश्चरायझर म्हणून मधाचा वापर करू शकतो. दहा मिनिटं आपण चेहऱ्याला मध लावून त्यानंतर चेहरा धुवावा, त्वचा छानच मॉइश्चरायझर होईल. टीप नंबर पाच, त्वचेवरील सुरकुत्या घालवण्यासाठी कोरफडीचा वापर खूप छान प्रकारे करता येतो. कारण ताजा कोरफडीचा गर घेऊन छान प्रकारे चेहऱ्याला मालिश करून पंधरा मिनिटे तसाच ठेवावा. त्यामुळे काय होतं तर हळूहळू सुरकुत्या कमी होतील आणि हा उपाय आठवड्यातून तीन चार वेळा तरी नक्कीच करावा, तुम्हाला फरक जाणवेल. टीप नंबर सहा, चेहऱ्याला जर रोज कच्च्या दुधाने मालिश केली तर चेहरा उजळतो आणि चेहऱ्यावरील डागसुद्धा निघून जातात. टीप नंबर सात, आपले ओठ जर रुक्ष किंवा काळवंडलेले असतील तर घरी बनवलेलं साजूक तूप रात्री झोपताना लावायचं. त्याने ओठ अगदी मऊ होतात आणि ओठांचा नॅचरली रंगही टिकून राहतो. टीप नंबर आठ, चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी रोज संध्याकाळी झोपताना ॲलोवेरा जेल तुम्ही लावू शकता, त्यामुळे फरक जाणवेल. टीप नंबर नऊ, घरगुती पद्धतीने जर आपल्याला स्क्रब बनवायचं असेल तर तांदळाचे पीठ घेऊन त्यामध्ये मध टाकून त्याची पेस्ट करावी आणि या पेस्टने चेहरा चांगल्या प्रकारे स्क्रब करावा. टीप नंबर दहा, नाकावरील ब्लॅकहेड्स काढण्यासाठी आपला चेहरा प्रथम स्वच्छ धुवून घ्या आणि नाकावर टूथपेस्ट लावा. साधारणतः पाच मिनिटानंतर ती पेस्ट कोरडी होईल आणि मग थोडासा पाण्याचा हात लावून हळूवारपणे एक मिनिट आपण मसाज करावा, ज्यामुळे काय होईल तर ब्लॅकहेड्स आपल्या नाकावरचे पूर्ण निघून जातील. टीप नंबर अकरा, त्वचा स्वच्छ करण्यासाठी नेहमी सौम्य क्लिन्झरचा उपयोग करावा. टीप नंबर बारा, दिवसातून तीन चार लिटर नक्कीच पाणी प्या. तुमची त्वचा ही दिवसभर कायमच हायड्रेट राहील.
टीप नंबर तेरा, बदाम आणि अक्रोड खाणे आपल्या त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे. टीप नंबर चौदा, आठ तासांची पुरेशी झोप घ्या, जेणेकरून तुमच्या डोळ्यांखाली डार्क सर्कल येणार नाहीत. टीप नंबर पंधरा, चेहऱ्यावर आठवड्यातून एकदा बेसन पीठ त्यामध्ये दही मिसळून लावल्यास चेहरा कधीही काळवंडणार नाही. टीप नंबर सोळा, घरगुती फेस पॅक बनवायचा असेल तर बदाम आणि चारोळी पेस्ट, त्याचबरोबर हळद आणि बेसन पीठही या सर्व सामुग्री एकत्र करून चेहऱ्यावर पंधरा मिनिटे लावून ठेवावे. हा एक उत्तम फेस पॅक आहे. टीप नंबर सतरा, ग्लिसरीन आणि दह्याचे मिश्रण रोज पाच मिनिट ओठाला लावून ठेवल्यास ओठ मऊ आणि गुलाबी होतात. टीप नंबर अठरा, नारळाचे तेल जर रोज ओठांवर लावल्यास ओठ खूपच मऊ होतात. टीप नंबर एकोणीस, नितळ आणि सतेज तुकतुकीत त्वचेसाठी तांदळाच्या पिठामध्ये मध टाकून त्याची पेस्ट बनवून पंधरा मिनिटे चेहऱ्यावर लावावी, जेणेकरून चेहरा अगदी तुकतुकीत आणि तजेलदार होईल. टीप नंबर वीस, गुलाबजल दुधामध्ये मिक्स करून जर चेहऱ्याला लावलं तर बेस्ट टोनर म्हणून त्याचा उपयोग होईल. तर मैत्रिणींनो, ह्या तुम्हाला ब्युटी टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.